Satej Patil, म्हणजे ज्यांना तुम्ही आम्ही ओळखतो त्यांच्या बंटी पाटील या नावामुळं. सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांचं कोल्हापूरच्या राजकारणात असलेलं प्रस्थ हे प्रचंड मोठे. बंटी पाटील यांचं राजकारण असं आहे की त्यांना कुठल्याही पक्षाची कोल्हापूरच्या राजकारणात निवडून येण्यासाठी गरज नाही. सुरुवातीपासून Congress राहिले त्यांनी त्यांनी Congress राहून आपलं काम ते कोल्हापुरामध्ये करत आले. बंटी पाटील यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे बहात्तर सालचा. त्यांचा जन्म झाला एका मराठा जमीनदार कुटुंबात. बंटी पाटील यांचे वडील डी वाय पाटील, ज्ञानदेव यशवंतराव पाटील यांचं शिक्षण क्षेत्रात असलेलं कार्य अनन्यसाधारण. त्यांच्या डी वाय पाटील या संस्थेचे अनेक शैक्षणिक संकुलं, त्याचबरोबर मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आणि अनेक शैक्षणिक संस्था आहेत ज्यामार्फत ते शिक्षण प्रसाराचं त्यांनी काम संपूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे महाराष्ट्रातल्या मेन पुणे, पिंपरी चिंचवड आणि मुंबईसारख्या ठिकाणी त्यांची कॉलेज आहेत. सतेज पाटलांबद्दल सांगायचं झालं तर सतेज पाटील यांचं शिक्षण झालंय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमधून आणि शिवाजी विद्यापीठातून आपलं शिक्षण घेत असताना एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये एन एस यू आयकडून ते शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि पुढे दोन हजार एक साली कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून दोन हजार एक साली गगनबावडा तालुक्यातून ते संचालक म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या जनतेशी असलेला आपला संपर्क ग्राउंड लेवलशी ग्राउंड लेवलला जाऊन एकदम लोकांमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं त्यांनी मोठ्या प्रमाणावर चालू केलं. कोल्हापुरात त्यांनी आपली पहिली निवडणूक लढवली. दोन हजार चार साली आपली पहिली विधान निवडणूक लढवली आणि ते अपक्ष आमदार म्हणून निवडून गेले. त्यावेळी त्यांना कोल्हापुरातले मोठे प्रस्थ असलेले, म्हणजे त्यावेळीच्या पूर्वीच्या राजकारणात ज्यांचा कोल्हापूरच्या राजकारणात होल्ड होता, महाडिक, महादेवराव महाडिक, अजूनही त्यांचा आहे, बट त्या काळी त्यांचं प्रचंड मोठं प्रस्थ असलेले महादेवराव महाडिक यांच्या सहकार्याने ते अपक्ष म्हणून निवडून गेले. आणि त्यानंतर दोन हजार नऊ साली ते Congress च्या तिकिटावर विधान पुन्हा एकदा निवडून गेले. दोन हजार चौदा साली भाजपचे अमल महाडिक यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. बट दोन हजार चौदा नंतर दोन हजार पंधरा साली त्यांनी महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत तीन वेळेचे पूर्वीचे आमदार महादेवराव महाडिक म्हणजे त्यांच्या गुरूंचा पराभव केला. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर असं की कोल्हापुरात बंटी पाटील यांच्या सहकार्याशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये सतेज पाटील यांचा पाठिंबा हा कोल्हापुरातील उमेदवार निश्चित करू शकतो. जे दोन हजार एकोणावीस सालच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी Congress कडनं, राष्ट्रवादी Congress आणि Congress ची युती होती, त्यांचा उमेदवार धनंजय महाडिक होतं, बट त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये झालेला अंतर्गत मतभेद, त्याच्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी Congress आणि Congress च्या उमेदवाराला पाठिंबा न देता त्यांनी शिवसेनेचे संजय मंडलिक यांना पाठिंबा दिला आणि त्यांना निवडूनही आणलं. म्हणून सतेज पाटील यांना कोल्हापुरातून निवडून येण्यासाठी किंवा कोल्हापुरातील निवडणुका जिंकण्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नाहीये, तर पक्षाला सतेज पाटलांची गरज आहे. धन्यवाद.